नमस्कार, मी तुषार रुपनवर, न्यूज 18 लोकमतच्या डिजिटल लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. सध्या मी आहे मुंबईतल्या शिवडी या परिसरामध्ये. शिवडी या परिसरातली या ठिकाणी जे पोर्ट ट्रस्टचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन मतदारसंघातले आपल्याला मतमोजणी पाहायला मिळणार आहेत. या दोन्ही मतदारसंघामध्ये आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना रंगताना पाहायला मिळतोय. दक्षिण मुंबई मतदारसंघ आणि दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ हे आतापर्यंत दोन्ही मतदारसंघ आपल्याला शिवसेनेचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जात होते. या दोन्ही मतदारसंघांमध्ये या ठिकाणी विद्यमान खासदार हे आपल्याला शिवसेना पक्षातलेच आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र दक्षिण मुंबई या मतदारसंघामध्ये जे विद्यमान खासदार आहेत अरविंद सावंत हे आपल्याला जेव्हा राज्यामध्ये सत्तांतर झालं, राज्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये उभी फूट पडली, तेव्हा देखील ते आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहताना पाहायला मिळाले. मात्र दुसरीकडे दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघातील विद्यमान खासदार राहुल शेवाळे जेव्हा शिवसेना या पक्षामध्ये सत्तांतर झालं, उभी फूट पडली, तेव्हा ते मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपल्याला जाताना पाहायला मिळाले. या दोन प्रमुख जे मतदारसंघ आहेत हे मुंबईतले शिवसेनेचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जातात. मात्र याच बालेकिल्ल्यामध्ये आता आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना रंगताना पाहायला मिळणार आहेत. अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेविरोधात. मात्र आता या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल तर दोन्ही जे उमेदवार आहेत, एकीकडे आपण पाहिलं असेल तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये जर पाहिलं असेल तर अरविंद सावंत यांच्या विरोधामध्ये यामिनी जाधव ज्या विद्यमान आमदार आहेत त्या उमेदवार आहेत. तर दुसरीकडे या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या विरोधात आपल्याला अनिल देसाई आपल्याला त्यांना आव्हान देताना पाहायला मिळतात. मी सध्या मतमोजणी केंद्रावरती आहेत. सुरुवातीला मतमोजणी केंद्रावरचा तुम्हाला मी आढावा दाखवतो. मी ज्या परिसरात उभा आहे तो शिवडीतील मुंबई पोर्ट ट्रस्टचा हा परिसर आहे आणि त्याच कार्यालयामध्ये आपल्याला उद्या आपल्याला मतमोजणी होताना पाहायला मिळणार आहेत. शेवटचे 24 तास शिल्लक राहिलेले आहेत. सर्व प्रशासकीय यंत्रणा आपल्याला काम करताना पाहायला मिळते. त्याचप्रमाणे मुंबई पोलीस दल देखील या ठिकाणी आपल्याला घटनास्थळी असल्याचं पाहायला मिळतंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मतमोजणी केंद्रापासून 100 मीटरचा जो परिसर आहे तो परिसर आपल्याला या ठिकाणी बॅरिकेडच्या माध्यमातून आपल्याला बंद करताना पाहायला मिळणार आहेत. माध्यमांना देखील या ठिकाणी मतमोजणीच्या केंद्राबाहेरूनच वार्तांकन करण्यास परवानगी आहे. मात्र माझ्या डाव्या बाजूला जर पाहत असाल तर जे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील ते आपल्याला मतमोजणी केंद्रापासून आपल्याला 100 मीटर दूर राहून आपल्याला या ठिकाणी त्यांचा जल्लोष असेल किंवा ते माहिती घेताना पाहायला मिळणार आहेत. हा तसा मतदारसंघ पाहिला असेल तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना असल्यामुळे हा मुंबईतल्या 6 मतदारसंघांपैकी सर्वात सेन्सिटिव्ह झोन म्हणून देखील ओळखला जातो. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार या परिसरामध्ये घडू नये याची संपूर्ण दखल आपल्याला मुंबई पोलीस प्रशासनाने घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच मोठा पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला मतमोजणी केंद्राबाहेर लावल्याचं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे आपण या दक्षिण मुंबई या मतदारसंघांविषयी बोलणार आहोत. दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर विभागनिहाय आपण जर मतदानाचे फेरे जर पाहिले असतील तर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये वरळी विधानसभा मतदारसंघ येतो. त्यामध्ये सध्या आपण जर पाहिलं असेल तर विद्यमान आमदार हे आदित्य ठाकरे आहेत आणि त्या मतदारसंघामध्ये जवळपास 18 फेरे असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर शिवडी हा मतदारसंघ आहे. शिवडी या मतदारसंघ हा देखील शिवसेनेच्या ताब्यातच आहे. शिवडी या मतदारसंघाचं सध्याचं नेतृत्व विद्यमान आमदार अजय चौधरी करताना पाहायला मिळतात. ते सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर भायखळा मतदारसंघ येतो, मलबार हिल मतदारसंघ येतो आणि मुंबादेवी कुलाबा असे आपल्याला या मतदारसंघ निहाय फेरे होताना पाहायला मिळणार आहेत. मात्र या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वाधिक जास्त फेऱ्या मलबार हिल या मतदारसंघात असतील 20, त्यानंतर कुलाबा या मतदारसंघामध्ये असतील 20. हे दोन प्रामुख्याने मोठे असे मतदारसंघ आहे. किंबहुना उच्चभ्रू वस्तीचा मतदारसंघ असणारा हा कुलाबा आणि मलबार हिल असा परिसर आहे. त्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये आपल्याला मोठ्या फेऱ्या होताना पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे या जे मतमोजणी केंद्र असणार आहे त्या मतमोजणी केंद्रावरती आपल्याला काही निवडणूक आयोगाने जे नियम लागू केले त्यानुसार 300 मीटर परिसरामध्ये आपल्याला कोणताही कार्यकर्ता असेल किंवा कोणताही पदाधिकारी असेल किंवा कोणीही माध्यम कर्मचारी असेल त्यांना परिसरामध्ये या ठिकाणी बंदी ठेवलेली आहे. कारण की फक्त उमेदवार आपल्याला मतमोजणी केंद्रामध्ये जाताना पाहायला मिळू शकतात, मात्र उर्वरित कोणालाही आपल्याला मतमोजणी केंद्रावरती आपल्याला परवानगी देताना पाहायला मिळणार नाही. त्यामुळे ह्या व्हिज्युअलच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल तर आताच या परिसराचा संपूर्ण ताबा आपल्याला पोलीस प्रशासनाने घेतल्याचं पाहायला मिळते आणि निवडणूक आयोगाने देखील संपूर्ण तयारी केल्याची पाहायला मिळते. त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्तामध्ये कोणत्याही या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन जाण्यास आपल्याला मनाई असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शिवडी या मतमोजणी केंद्रावरती दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन मतदारसंघांची आपल्याला मतमोजणी होताना पाहायला मिळणार आहेत. नेमका दक्षिण मुंबईचा गड कोण राखणार, विजयाची हॅट्रिक अरविंद सावंत मारणार की पहिल्यांदा दिल्लीमध्ये यामिनी जाधव पाऊल ठेवणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे राहुल शेवाळे हे विजयाची पुन्हा हॅट्रिक मारतील की अनिल देसाई आपल्याला राज्यसभेतून लोकसभेमध्ये जाताना पाहायला मिळतील, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र मुंबईतले जे सामने होणार आहेत ते सामने आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना हेच पाहायला मिळणार आहेत. आणि त्यातल्या त्यामध्ये दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई हे तर दोन प्रमुख महत्त्वाचे विभाग समजले जातात. त्यामुळे हा गड नेमका कोण राखेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ संदीप सह मी तुषार रुपनवर, News18 Lokmat.